गरमागरम चपाती किंवा भाकरी मेथीच्या भाजीबरोबर खायला जबरदस्त लागते. नमस्कार, मी सोनाली, नेक्स्ट ग्रीन रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मेथीची भाजी. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अगदी 15 मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. चला तर मग भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. त्यासाठी इथे मी एक जुडी मेथीची भाजी घेतली आहे, ती स्वच्छ निवडून घेतली. भाजी निवडताना त्याचे जास्त जाड देठ घ्यायचे नाहीत, कोवळे देठच घ्यायचेत. त्यानंतर 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे, तो जरा जाडसरच ठेवायचा. 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत. सगळ्यात आधी इथे आपल्याला मिरची बारीक करून घ्यायची आहे. त्यासाठी मी उकळमध्ये मिरची आणि लसूण घालते, त्यामध्येच एक लहान चमचा जिरा घालते. आता आपल्याला हे चांगलं बारीक कुटून घ्यायचे. तुम्ही हवे तर मिक्सरमध्ये तुम्ही बारीक करू शकता. या पद्धतीने आपल्याला मिरची आणि लसणाची पेस्ट करून घ्यायची आहे. आता आपल्याला भाजीला फोडणी द्यायची, त्यासाठी एका कढईमध्ये मी 1.5 चमचा तेल घातलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बारीक करून घेतलेली हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. हिरव्या मिरचीची पेस्ट आपल्याला अर्धा मिनटं परतून घ्यायची आहे आणि मग त्यामध्ये आपल्याला मेथीची भाजी घालायची आहे. मेथीची भाजी बनवताना कढई थोडीशी मोठी घ्यायची, म्हणजे त्यामध्ये आपली सगळी भाजी मावते. भाजी शिजल्यानंतर कमीच होते, पण फोडणी देताना भाजी कढईमध्ये बसणार नाही. भाजी 2-3 मिनटं परतून घ्यायची. भाजी ज्यावेळेस खाली बसेल मग त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे, म्हणजे भाजी शिजवताना मिठाचा अंदाज चुकणार नाही. चवीनुसार मीठ टाकून झालंय. आता भाजी चांगली मिक्स करायची आहे आणि यावरती 2 मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं आहे. 2 मिनिटांसाठी भाजी वाफलून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला लगेच झाकण काढायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता भाजीमध्ये अजून पाणी शिल्लक आहे, तर आपल्याला आता बाकीची भाजी झाकण न ठेवता शिजवून घ्यायची आहे. भाजीतलं पाणी संपूर्णपणे आटल्यानंतर यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पाणी असताना जर शेंगदाण्याचा कूट टाकला तर भाजीला चिकटपणा येतो. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर आणखी भाजी 2-3 मिनिटं परतून घ्यायची आहे. आणखी 2-3 मिनिटं परतून घेतली. आता आपली चविष्ट भाजी तयार झाली. तुम्ही लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा ऑफिसच्या डब्यासाठी ही भाजी बनवू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर एकदा नक्की ट्राय करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेट होईल, तोपर्यंत नमस्कार.